समाजामध्ये काही लोकांचं जीवन जे आहे ना ते अत्यंत दुर्दैवी असतं. म्हणजे त्या मंडळींना सतत काही ना काहीतरी त्रास असतो. त्यांचं बालपण जे आहे ते अत्यंत दुःखामध्ये जातं. त्यांचं तरुणपण जे आहे ते फक्त मेहनत करणं, कष्ट करणं याच्यामध्ये जातं आणि नंतरचं जीवन जे आहे त्यांना असं वाटत होतं की बाबा आपण त्यानंतर तरी सुखी होऊ, पण नंतरही त्यांना सुख मिळत नाही. आणि आजची घटना जी आहे ती अशाच एका दुर्दैवी व्यक्तीची आहे आणि या दुर्दैवातून सुटण्यासाठी त्यानं एक भयंकर कृत्य केलं होतं, पण तरीही तो या सगळ्या दुर्दैवातनं सुटला नाही. उलट अजून एक मोठं दुर्दैव त्याच्यासमोर उभं राहिलं होतं. आणि याच्यामधून एक गोष्ट लक्षात येते की तुमचे जे भोग असतात ना ते भोग तुम्हाला भोगावेच लागतात आणि ते भोग भोगल्याशिवाय तुमची कुणाचीच, आपले कुणाची सुटका नाही. तर हेच सांगणारी आजची सत्य घटना आहे. ती घटना घडलेली आहे गुजरातमध्ये. गुजरात राज्यामधलं वलसाड या ठिकाणचं उमरगाम नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये विजय पांडे नावाचा एक 45 वर्षाचा व्यक्ती राहतो आहे. त्याच्याबरोबर ते त्याची 40 वर्षाची पत्नी आहे, त्यांचं नाव आहे गायत्री देवी. आता या पती पत्नींचं म्हणजे अनेक वर्षापासूनचा यांचा संसार चाललेला आहे आणि यांना म्हणजे लग्न झाल्यानंतर अनेक वर्षांनी त्यांना एक मुलगी झाली होती आणि नंतर त्या मुलीचं नाव त्यांनी ठेवलं होतं गौरी. आता यांचा एक मुलगी आणि पती पत्नी यांचा हा संसार सुरू होता. आता ती जी मुलगी आहे त्या मुलीचं 11 वर्ष वय झालेलं होतं. आता मुलीचं शिक्षण, घरची जबाबदारी सगळी त्या विजय पांडे यांच्यावरती होती आणि ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते पाडत होते. त्याचबरोबर त्यांचा स्वतःचा व्यवसाय होता आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह याच्यामध्ये चालत होता. आपला परिवार सुखी व्हावा, आपली बायको सुखी व्हावी, मुलगी सुखी व्हावी, आपण सुखी व्हावं, आपला परिवार सुखी व्हावा, सगळं आनंदी व्हावं असं त्या वडिलांना वाटत होतं, त्या माणसाला वाटत होतं. सगळ्यांना धनदौलत मिळावं, आरोग्य मिळावं. पण नियतीच्या मनामध्ये मात्र वेगळंच काहीतरी होतं. आता विजय पांडे आणि गायत्री देवी यांच्या विवाहाला काही वर्ष लोटली होती आणि त्या उशिरा मुलगी त्यांना झालेली होती. पण लग्न झालं म्हणजे अगोदरही ह्या माणसानं स्ट्रगल केलेलं होतं, कष्टात काम केलेलं होतं. पण लग्न झाल्यानंतर त्या पतीला समजलं की त्याची बायको जी आहे तिला फिट येते, फेफरं येतात. आता त्यानंतर त्या पतीनं आता त्याला कळलं बायकोला असं होतं, नंतर काही प्रसंगी असं घडलं, त्याच्यानंतर मग त्यानं त्या बायकोवर उपचार करायला सुरुवात केली. पण सगळीकडे गेले, इकडे गेले, तिकडे गेले, पण तिच्यावर काही उपचार झाले नाहीत, तिच्या काही फेफरे कमी झाले नाहीत आणि तिच्यावर काही उपाय होत नव्हता, इलाज होत नव्हता. त्याच्यामुळं तो नवरा जो आहे तो कंटाळलेला होता. आणि काय व्हायचं, ती बायको अचानक कुठं गेली, काही कार्यक्रमाला गेली किंवा कुठं कामाला बाहेर कुठं गेली काय असेल, तिथंसुद्धा तिला अशा पद्धतीनं फेफरे यायचे आणि त्याच्यामुळे तिला अनेक वेळा दुखापत वगैरे व्हायची आणि अनेक उपाय केले तरीसुद्धा याच्यातनं कोणताही मार्ग निघालेला नव्हता.
आता हे सगळं चाललेलं संसार अशा पद्धतीनं दुःखानं संसार सुरू झालेला आणि त्याच्यातच मुलीचा म्हणजे आता तरी बाबा मुलगी होईल किंवा बाळ होईल वगैरे, पण तीही उशिरा झाली होती. घरातलं वातावरण बदललेलं होतं. घरात आणि आता मुलगी आली म्हणजे बाबा चला बायको अशी पण मुलगी तरी आपल्याला सुख देईल किंवा मुलीकडे बघून तरी आपण जगू शकू असं त्या बापाला वाटत होतं, त्या नवऱ्याला वाटत होतं. पण इथंसुद्धा दुर्दैव आड आलं, कारण त्यांची जी मुलगी होती ती मुलगी मानसिकदृष्ट्या आजारी होती आणि हे नंतर समोर आलेलं होतं. अगोदरच बायको आजारी होती, तिच्यावरती उपचार करून करून हा थकलेला होता आणि आता मुलीवरही उपचार करायची वेळ आली होती आणि काही वर्ष त्या मुलीवरसुद्धा उपचार केले पण काहीही फरक पडला नाही. आता मुलगी आणि पत्नी यांच्यावरती उपचार करणं आणि त्यांच्यासाठी पैसा खर्च करणं ह्याच्यामध्येच याचं आयुष्य चाललेलं होतं आणि यामुळे विजय हा आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्यासुद्धा सगळ्या बाजूंनी हतबल झालेले होते आणि आपल्या जगण्याला, आपल्या जीवनाला काहीही अर्थ नाही अशा पद्धतीची भावना त्यांची झालेली होती. आणि यामुळे मग या माणसानं आता यातनं बाहेर पडण्यासाठी एक अत्यंत भयंकर अशा पद्धतीनं प्लॅन केला होता आणि तो म्हणजे आपल्या मुलीची, आपल्या पत्नीची हत्या करायची आणि स्वतःला सुद्धा संपवून टाकायचं आणि या कटकटीतनं बाजूला व्हायचं असं यानं ठरवलेलं आहे. तारीख आहे 21 डिसेंबर 2023, वार होता गुरुवार. आता या दिवशी या विजयनं त्याची बायको, त्याची मुलगी यांना म्हणलं आता अगोदर त्यांना मारण्याच्या आधी जरा थोडंसं फिरणं, खाणं पिणं वगैरे करावं आणि त्याच्यामुळे आणि यांना मुक्ती द्यायची होती असं त्याचा विचार होता. आणि त्याच्यानंतर मग त्यानं मंदिर दाखवतो म्हणून त्यांना जवळच्या शिवमंदिरामध्ये नेलं, त्या ठिकाणी त्या परमेश्वराचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला आणि नंतर याच्या मनात तर काय असं विचार चाललेलेच होते आणि त्यावेळेस मग त्या ठिकाणावरून काही अंतरावरती नदी होती, नदीचा पूल होता आणि या ठिकाणी जायचं आणि हत्या करायची आणि नंतर आत्महत्या करायची असं त्यानं ठरवलं. म्हणून त्यानं आपली जी मुलगी आहे त्या मुलीला लांबूनच तो पूल दाखवला आणि अशा पद्धतीनं दाखवला की त्या मुलीनं हट्ट केला पाहिजे. आणि मग आता ती मुलगी हट्ट करायला लागली की बाबा आपल्याला पुलावर जायचं आहे, मला पुलावर जायचं आहे, तिकडं पाणी बघायचं आहे, मला हे बघायचं आहे, मला ते करायचं आहे. आणि नंतर मग या विजयनं आपली पत्नी आणि मुलीला त्या पुलावरती आणलेलं आहे. आता त्या सगळे तिघंजण म्हटल्यानंतर तिथं ते पाणी कसं येतं आहे, काय येतं आहे, काय येतं आहे असं तसं जरा त्यांचं सगळं चाललेलं होतं आणि कुणी बघत नाही हे पाहिल्यानंतर त्या ठिकाणी त्या विजयनं पत्नी आणि मुलीला धक्का दिला आणि त्या दोघीही पाण्यामध्ये पडल्या. त्यांना पोहता येत नव्हतं आणि त्याच्यामुळे त्या गटांगळ्या खायला लागल्या आणि यानंसुद्धा पाण्यामध्ये उडी मारली होती. आता त्या दोघी मायलेकी ज्या आहेत त्या बेसावध होत्या, काय होणार आहे त्यांना माहीत नव्हतं आणि त्यांना पोहता येत नव्हतं, त्यामुळे त्या गटांगळ्या खात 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 त्या बुडाल्या आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. पण विजय ज्यावेळेस पाण्यामध्ये पडला म्हणजे त्यानं उडी मारली त्यावेळेस तो गटांगळ्या खात होता.
नाकातोंडामध्ये पाणी जायला लागलं होतं, त्याची तडफड व्हायला लागली होती आणि यावेळेस तो एका खांबापाशी गेला होता आणि त्यानं त्या खांबाला पकडलं होतं. मृत्यू किती भयंकर असतो हे त्यानं या ठिकाणी अनुभवलेलं होतं, पाहिलेलं होतं आणि आता स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याची तगमग सुरू होती, तडफड सुरू होती. आणि त्यावेळेस त्या भागातील काही लोकांनी त्याला बघितलं आणि आता तिथल्या लोकांना वाटलं की बाबा यानं चुकून पडला की काय, आणि म्हणून किंवा त्याची पत्नी मुलगीसुद्धा चुकून पडली असेल असं म्हणून तिथली लोकं जी आहेत त्यांनी त्याला, त्या विजयला उड्या मारून त्याला पाण्यातनं बाहेर काढलं. आणि त्याच्यानंतर बाहेर काढल्यानंतर ज्यावेळेस त्याला बाहेर काढलं त्यावेळेस मात्र तो रडत होता आणि मग त्यानं जे काही घडलं की मी त्यांना धक्का दिला आणि त्यांना मारलं हे त्यानं सांगितलं. आणि त्याच्यानंतर मग त्यातल्या स्थानिक लोकांनी पोलिसांना वगैरे कळवलेलं आहे आणि मग त्या दोघं जण म्हणजे मुलगी आणि पत्नी जी आहेत त्यांची पण डेड बॉडी नंतर सापडली होती आणि हे दुहेरी हत्याकांड समोर आलं होतं. आजपर्यंत आपण हजारो स्टोरी बघितल्या होत्या आणि त्याच्यामधला आरोपी जो आहे त्या आरोपीबद्दल सहानुभूती राहणार नाही अशा पद्धतीनंच आपण म्हणजे मुळातच त्यानं जे कृत्य केलेलं ते अत्यंत चुकीचं. या ठिकाणीसुद्धा या आरोपीनं जे कृत्य केलं ते अत्यंत चुकीचं होतं, अत्यंत वाईट होतं, अत्यंत मनाला क्लेशदायक होतं. पण या ठिकाणी पीडित व्यक्ती आणि आरोपी या दोघांबद्दलही अशा घटनांमधून एक वेगळी सहानुभूती निर्माण होते. पण जे घडलं ते अत्यंत दुःखद आहे आणि मन हेलावून टाकणारी ही घटना आहे. आता जी माहिती माध्यमातून पुढं आली होती ती माहिती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे आणि कदाचित वेगळी माहिती, नवीन माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? तर लग्न झालं, समजा एखाद्याचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर त्याचा जो जोडीदार आहे त्या जोडीदाराचा एखादा आजार किंवा एक काहीतरी कमीपणा जर समोर आला तर लक्षात घ्या, आपण त्या जोडीदाराला सोडायचं नाही. कारण आता ती व्यक्ती म्हणजे समजा तो पती असेल किंवा पत्नी असेल आणि पती किंवा पत्नीपैकी कोणाला काहीतरी काही गोष्टी समोर आल्या, काहीतरी त्याला झालं किंवा काय, तरीही आयुष्यभर त्यांना साथ दिलीच पाहिजे. कारण आता तुम्ही वेगळे नाहीत, तुम्ही म्हणजे अर्धांगिनी आणि अर्धांगी अशा पद्धतीनं म्हणजे पूर्ण तुमचं शरीर वेगळं आहे पण तुम्ही एक आहात. त्यामुळे लग्न झाल्यानंतर पतीला काही झालं किंवा पत्नीला काही झालं तरी एकमेकांना कधीही सोडायचं नाही. हे आपल्या आपल्या परिवारातली जी मंडळी आहे, dsd परिवारातली, त्यांच्यासाठी सांगून ठेवतो, एकमेकांना शेवटपर्यंत साथ द्यायची आहे आणि समोरच्याच्यामध्ये काही कमी असतील तर त्या कमी दूर करण्याचा प्रयत्न करायचा आणि समोरच्यालाही आपल्याबरोबर आणि आपल्यालाही समोरच्याबरोबर शेवटपर्यंत एकमेकांना साथ देत हा जो संसार आहे तो शेवटपर्यंत न्यायचा आहे, हेही लक्षात ठेवायचं आहे. फक्त म्हणजे आता हे ज्या समोरचा व्यक्ती जर चुकीचं वागत असेल, म्हणजे एक लक्षात घ्या, दोन गोष्टी असतात. एक म्हणजे समोरचा व्यक्ती आगतिक झाला आहे, त्याला काहीतरी कमीपणा आहे किंवा त्याला काहीतरी आजार आहे, तर अशा वेळी त्याला सोडायचं नाही. पण समोरचा व्यक्ती जर चुकीचं वागतो आहे आपला घात करण्याचा प्रयत्न करतो आहे किंवा तो अनैतिक गोष्टी करतो आहे, तर अशा वेळी आपण एकत्र राहू शकत नसेल तर तेथून बाजूला झालेलं योग्य आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, एखादी महिला गर्भवती असेल तर डॉक्टर तिला सांगतात की बाबा तू चाचण्या कर, सोनोग्राफी कर, ब्लडचं रिपोर्ट बघ, अशा पद्धतीनं त्या चाचण्या सांगतात. आता आपल्यातल्या अनेक महिला ज्या आहेत ना, त्या महिला या चाचण्या करत नाहीत. मला काय झाले बाई, मी अगदी ठणठणीत आहे, असं तसं म्हणतात आणि त्याच्यामुळे त्या चाचण्या करत नाहीत. आणि त्यामुळे मग मुलांमध्ये काही व्यंग असतात का, तर किंवा काही कमीपणा असेल, काही प्रॉब्लेम असतील तर ते प्रॉब्लेम कळत नाहीत आणि ते जर कळले नाहीत तर त्यांच्यावरती उपचार होत नाही आणि शेवटी मग त्याचे परिणाम त्या परिवाराला भोगावे लागतात. म्हणून माझी आपल्या परिवारातल्या, आपल्या dsd परिवारातले ज्या माता भगिनी आहेत त्यांना विनंती आहे की डॉक्टर तुम्हाला जे जे काही तपासणायला सांगतील किंवा सोनोग्राफी करायला सांगतील, अनेक सोनोग्राफी असतात बाळंतपणामध्ये, तर म्हणजे डिलिव्हरीच्या अगोदर, तर त्या सगळ्या करा आणि डॉक्टर सांगतात त्या पद्धतीनं रक्त चेकिंग किंवा बाकीच्या सगळ्या तपासण्या करून घ्या. म्हणजे काही समजा त्या बाळामध्ये काही प्रॉब्लेम असतील तर ते प्रॉब्लेम सॉल्व करता येतात. आणि छोट्याशा गोष्टी मग नको ह्याला चार पैसे जातात त्याला चार पैसे, याचा विचार करू नका, कारण नंतर मात्र ते फार दुःखदायक आणि त्रासदायक ठरतं. त्याच्यामुळे अगोदरच अशा गोष्टी करायच्या, ह्या गोष्टी टाळायच्या नाहीत. तिसरी गोष्ट, आपण आता काय होतं माहिती आहे का, समाजामध्ये दुसऱ्याला तत्त्वज्ञान सांगणं फार सोपं असतं. असं करा, तसं करा, हे करू नका, ते करू नका, असं नाही झालं पाहिजे, तसं नाही झालं पाहिजे, हे सांगणं फार सोपं असतं. म्हणजे आता इथं आपण बसतो आणि असं करा तसं करा हे सांगू शकतो, पण ज्या वेळेस ती वेळ आपल्यावरती येते त्यावेळेस मात्र सगळ्यांची तंतरते सगळ्यांना, कारण आगीच्या बाहेर राहून आपण आगीवरती बोलू शकतो, पण ज्यावेळेस आपण त्या आगीमध्ये असू ना त्यावेळेस मात्र त्याची धग काय असते हे ज्याचं त्याला माहीत असतं. त्यामुळे मलाही स्वतःला ही गोष्ट जाणवते की मी एक सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तो एक परिवार म्हणून बोलण्याचा प्रयत्न करतो की आपण आपल्या घरामध्ये काय बोलतो किंवा आपण आपल्या परिवारातल्या आपल्या जवळच्या व्यक्तींना काय सांगितलं असतं, तर ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. पण एक होतं की प्रत्येकाचं दुःख, प्रत्येकाचा त्रास, प्रत्येकाच्या अडचणी ह्या आपण नाही समजू शकत. आपण फक्त त्यांना त्याच्यातनं फुंकर घालू शकतो. अडचणी, प्रॉब्लेम किंवा दुःख आपण कमी करू शकत नाही. आपण फुंकर घालण्याचं काम करूया, जे आपल्या हातात आहे ते आपण करूया. आणि त्या ईश्वराला, परमेश्वराला किंवा तुम्ही ज्याला मानता ईश्वराला, गॉड किंवा जी काही तुमची श्रद्धास्थान असेल त्यांना प्रार्थना करूया की अशी वेळ कोणावरती येऊ नये आणि अशा पद्धत जर कोणाला काही अडचणी असतील तर त्यातनं ते बाहेर पडावेत आणि प्रत्येकाचा संसार सुखाचा व्हावा ही आपण त्या ईश्वराला, गॉडकडे प्रार्थना करूया. आणि या विषयावरती तुमचं मत काय आहे, अशा घटना घडू नयेत यासाठी आपण काय केलं पाहिजे हे सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.